पिंपरीतील भाजी मंडईची महापौर नितीन काळजे आणि आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी पाहणी केली. विक्रेत्यांकडून समस्या जाणून घेतल्या. तसेच भाजी मंडईतील असुविधा दूर करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. यावेळी सभागृह नेते एकनाथ पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप खैरे, सचिव डॉक्टर पी एल इंगळे, उपमुख्य प्रशासक भूषण तुपे, पिंपरी मार्केटयार्डचे विभाग प्रमुख राजू शिंदे आदी उपस्थित होते. पिंपरी भाजी मंडईतील विविध समस्या सोडवण्यासाठी महापौर काळजे यांनी अधिकारी, भाजी मंडईतील पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती. त्यांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. भाजी मार्केटमधील गाळे पडून आहेत, फुलांचा व्यापार करणाऱ्यांना बसण्यासाठी गाळे नाहीत याचा आढावा घेतला होता. त्यानंतर बुधवारी त्यांनी आयुक्तांसह भाजी मंडईची पाहणी केली. पिंपरी भाजी मंडईतील दुसऱ्या मजल्यावरील गाळे वापराविना पडून आहेत, त्यामुळे महापालिकेचे उत्पन्न बुडत आहे. फुलांचा व्यापार करणाऱ्यांना बसण्यासाठी गाळे नाहीत, मंडईत घाणीचे साम्राज्य असते अशी गाळेधारकांची तक्रार आहे. नियमित स्वच्छता करण्याचे तसेच भाजी मंडईत योग्य त्या सुधारणा करण्याचे आदेश प्रशासनास दिले आहेत, असे महापौर नितीन काळजे यांनी सांगितले. सभागृह नेते एकनाथ पवार म्हणाले की भाजी मंडईमध्ये अनेक असुविधा आहेत. एवढी मोठी भाजी मंडई बांधली, मात्र आज अनेक गाळे वापराविना पडून आहेत. पार्किंगला पुरेशी जागा उपलब्ध नाही. अनेक जण रस्त्यावर भाजी विकतात. अस्वच्छता आहे. याबाबत सुधारणा करण्याचे आदेश दिले आहेत.